गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं आहेत? मजेत ना? तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या लाडक्या यूट्यूब चॅनल alone shoppingच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बरेच दिवस झाले बघत असाल की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नाही आहेत, जवळजवळ 7 ते 8 महिन्यांच्या वरती झाले असतील. तर त्याचं कारण असं आहे की निकिता प्रेग्नंट होते आणि तिने 3 महिन्यापूर्वी 6 मे 2025ला एका सुंदर अशा गोड मुलाला जन्म दिलेला आहे आणि त्याला जवळजवळ आता 3 महिने पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळेच आपले व्हिडिओ या चॅनलवरती येत नव्हते. पण आता ती आपला उद्या म्हणजे संडेला आपल्या जांभील घरी राहत्या घरी तिच्या आईच्या घरनं येणार आहे आणि त्यामुळेच ही व्हिडिओ मी बनवत आहे. तर आपल्या घरी थोडीशी साफसफाई आणि त्याचं मुलाचं स्वागताची तयारी करणार आहेत. तर ही तयारी करताना व्हिडिओ काढायला जमेल की नाही जमणार, पण जशी जमेल व्हिडिओ तशी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटेंट आवडला तरच सबस्क्राईब करा, नाहीतर लाईक करून शेअर करा.
नाही माझा फोन आला. हॅलो, बाय बाय साडे. अरे बाय बाय काय करते?
ब्लॉगिंग चालू आहे काय? कुछ तो बोलो मुखात मुखात नको ना.
अहो सध्या व्हिडिओ काढ, नंतर एडिटिंग. अरे वा, पाय आलाच नाही, जाऊ दे.
या या या. या. इकडे झोपलं ना, इथे एंट्री यायला इथं झोपलं.
नवीन घे वाटतं, नवीन घे.
कापला.
हा कापला.
त्याला वाजवा.
चला चला. Happy birthday, happy birthday.
Jaydev Jaydev.
रागून करतो राव. हो, चालू नाही.
तुम्ही आलं नाही ना त्याला घ्यायला.
घ्यायला आलो मी.
बघ राग, बघा राग.
पाऊस होता ना, पाऊस.
मला दे जराशा.
पाऊस होता.
मला बरं नाही.
गाड्याच नव्हत्या चालू.
गाड्या बंद होत्या.
ए?
तुला देतो पण काढू. हा खाऊ.
असं करतो.
येतो आता आमच्या घरी.
तर मित्रांनो, 2 दिवसानंतर शॉपवर आज आलेलो आहे मी आणि जी थोडक्यात थोडकी जी 1-2 मिनटाची व्हिडिओ जी झालेली आहे, 2-4 मिनटाची, ती तुम्ही बघितलीच असेल आत्तापर्यंत. आणि याच्यापुढे आपल्या ज्या व्हिडिओ आहेत त्या एक एक दोन दोन दिवसाच्या गॅपनी किंवा रेग्युलर व्हिडिओ येणारच आहेत. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट कराल असं मला तरी वाटतं. त्याचप्रकारे हा जो आपला शॉप आहे तो आता बदलापूरला नवीन चालू झालेला आहे. तुम्ही कलेक्शन पण बघू शकता. S M L XL अशी साईज आहे. शर्ट आहेत, त्याच्यासोबत आपली टी शर्ट पण आहेत आणि शॉर्ट्स आहेत, joggers, polo T shirt. Polo T शर्टमध्ये 6 कलर आहेत, फुल टी शर्टमध्ये 4, ट्राउझर, कार्गो, जीन्स अशा प्रकारे शॉप आपलं बदलापूरला चालू झालेलं आहे. तर या तुम्ही सर्वजण खरेदी करायला. ऑफर पण खूप छान छान चालू आहेत. तुम्हाला ऑफर मी दाखवतो. ही ऑफर चालू आहे, मान्सून ऑफर प्लस आता आपले जे फेस्टिवल येणार आहेत, गौरी गणपती, तर त्या सगळ्या फेस्टिवलसाठी ऑफर आहे ही चालू सध्या. तर तुम्ही या आणि शॉपिंग करून जावा. त्याचसोबत मी छोटे मोठे शॉर्ट्स पण टाकत राहीन, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्या दुकानात काय काय आलेले आहेत. तर ही आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन काहीतरी कन्सेप्ट असणारच. तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून alone shopping या फॅमिलीचे नवीन सदस्य व्हा. चला, बाय बाय.